नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, Sapre Foodsच्या सणसणीत या सदरामध्ये मी डॉक्टर जान्हवी सप्रे आणि आमची सप्रेची संपूर्ण टीम तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सणसणीत या सदरामध्ये आम्ही महाराष्ट्रातील विविध सणांबद्दल माहिती देतो आणि त्या अनुषंगाने जी आपली खाद्य संस्कृती आहे त्याला जोडलेली त्याबद्दल देखील माहिती देतो. आज आपण कोणत्या सणाबद्दल बोलणार आहोत हे थोडक्यात तुम्हाला लवकरच कळेल, पण त्याआधी जर तुम्ही आमच्या Sapre Foods या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि तिथे खाली बेल आयकॉन पण आहे त्याला देखील क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन नवीन कार्यक्रम तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. त्याचबरोबरीने पाहुणचार नावाचा आमचा एक कार्यक्रम आहे ज्यामध्ये आम्ही इथे विशेष अतिथींना बोलावतो, त्यांचा पाहुणचार करतो आणि पाहुणचार करता करता त्यांच्याशी खूप छान गप्पा देखील मारतो. त्यांच्या सवयी, त्यांच्या आवडीनिवडी, त्यांच्या आठवणी याबद्दल आपण जाणून घेतो. त्यामुळे लवकरच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद सबस्क्राईब केल्याबद्दल. आता आपण वळूया आपल्या आजच्या भागाकडे. एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली आणि म्हणूनच आपण दरवर्षी एक मेला या महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या स्मरणार्थ महाराष्ट्र दिन साजरा करतो. यामागे फार मोठा इतिहास आहे. राज्य पुनर्रचना कायदा एकोणीसशे छप्पन याच्या अनुसार भारतातील राज्यांची विभागणी करण्यात येणार होती आणि ती देखील तिथे बोलल्या जाणाऱ्या भाषेंच्या आधारावरती. आणि या कायद्याचा परिणाम म्हणून मुंबई राज्य निर्माण होणार होते. परंतु हे राज्य गुजराती, मराठी, कच्छी आणि कोकणी भाषा बोलणाऱ्या क्षेत्रांचे मिळून बनणार होते. त्यामुळे या राज्याचे दोन विभाजन दोन भागात विभाजन व्हावे असं ठरण्यात आलं. परंतु राज्य पुनर्रचना आयोगाने मुंबई महाराष्ट्राला देण्याचे नाकारले. त्यामुळे मराठी माणूस भयंकर चिडला. ठिकठिकाणी त्यांनी सभा घेतल्या, सरकारचा निषेध केला आणि त्याचाच एक निषेधाचा भाग म्हणून त्यांनी कामगारांचा फार मोठा विशाल मोर्चा फ्लोरा फाउंटनच्या इथे नेला. तो दिवस होता एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न. त्यावेळेला फ्लोरा फाउंटनच्या इथे फार तणावाचे वातावरण होते. कामगारांचा विशाल मोर्चा आणि तो उधळून लावण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला, परंतु आंदोलक त्यालाही नमले नाहीत. त्यांनी आपलं आंदोलन चालूच ठेवलं. त्यावेळेचे जे तात्कालिक मुख्यमंत्री होते मुंबईचे, त्यांनी शेवटी गोळीबाराचा आदेश दिला. गोळीबार झाला आणि या गोळीबारात जवळजवळ एकशे पाच आंदोलक हुतात्मे झाले. या आंदोलकांच्या बलिदानामुळेच आणि मराठी माणसांच्या या आंदोलनामुळेच मुंबई महाराष्ट्रात मिळाली आणि एक मे एकोणीसशे साठ रोजी मुंबई आणि महाराष्ट्र यांची स्थापना झाली. एकोणीसशे पासष्ट रोजी त्या जागी या हुतात्म्यांचे स्मारक बनवण्यात आले. आज आपण त्याला हुतात्मा चौक असं म्हणतो.
या हुतात्म्यांच्या बलिदानाचे स्मरण करण्यासाठी आपण हा दिवस साजरा करतो. तसंच हा दिवस आपण महाराष्ट्राच्या स्थापनेच्या स्मरणार्थ साजरा करतो. अनेक ठिकाणी परेड होतात, भाषणं होतात, सार्वजनिक खाजगी कार्यक्रम केले जातात आणि या कार्यक्रमांमध्येच आपल्या महाराष्ट्राचा इतिहास किंवा आपल्या महाराष्ट्राची परंपरा दर्शवली जाते. असं म्हटलं जातं, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. संत ज्ञानेश्वर, नामदेव, चोखामेळा, संत तुकाराम यांचा फार मोठा वारसा या महाराष्ट्राच्या भूमीला लाभलेला आहे आणि त्यांची संस्कृती ही आपल्याला लाभलेली आहे. तसंच महाराष्ट्रात अनेक नवरत्नांचा जन्म झालेला आहे, जसं बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकमान्य टिळक असू देत किंवा स्वातंत्र्यवीर सावरकर असू देत, यासारखी अनेक रत्न या मातीत जन्माला आली. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि महान योद्धा छत्रपती शिवाजी महाराज हे तर महाराष्ट्राचे दैवतच आहे. त्यांनी निर्माण केलेल्या या साम्राज्याचा महाराष्ट्राच्या संस्कृतीवर फार मोठा प्रभाव आहे. त्यांनी उभारलेल्या किल्ल्यांचे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फार मोठे स्थान आहे. महाराष्ट्राला अनेक प्राचीन मंदिरांची देखील परंपरा आहे. पंढरपूरचे विठ्ठल मंदिर हे वारकरी संप्रदायाचे फार महत्त्वाचे मंदिर आहे. तसेच गणपतीचे अष्टविनायक अशी मंदिरं, तसेच भीमाशंकर हे बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक ज्योतिर्लिंग देखील महाराष्ट्रात आहे. महाराष्ट्राला निसर्गाचा फार मोठा वारसा मिळालेला आहे. विविध प्रकारची शेती या भूमीमध्ये केली जाते. साहित्य आणि कला या क्षेत्रात देखील महाराष्ट्र अग्रेसर आहे. गोंधळ, लावणी, पोवाडा, भारूड अशा अनेक लोककला नुसत्याच भारतात नव्हे तर भारताच्या बाहेर देखील लोकप्रिय आहेत. नऊवारी, धोतर, फेटा या ऐटदार पोशाखात मराठी माणूस नेहमीच उठून दिसलेला आहे. पैठणी ही महाराष्ट्राची फार लोकप्रिय आणि पारंपरिक साडी आहे. महाराष्ट्राचे पारंपरिक दागिने म्हणजे ठुशी, तन्मणी, बोरमाळ किंवा कोल्हापुरी साज असू दे, बाजूबंद, कुडी, फुगडी आणि विशेष म्हणजे मोत्यांची नथ यांची शानच काहीतरी निराळी आहे. महाराष्ट्रात विविध सण साजरे केले जातात. गुढीपाडवा हा महाराष्ट्रातील सर्वात पहिला सण आहे. त्यानंतर वटपौर्णिमा असू दे किंवा सार्वजनिक गणेशोत्सव असू दे किंवा दिवाळी, संक्रांत आणि होळीपर्यंत सगळेच सण महाराष्ट्रात फार मोठ्या थाटामाटात साजरे केले जातात. आणि या सगळ्या सणांना अनुसरून महाराष्ट्राची एक विशेष अशी खाद्यसंस्कृती आहे. गुढीपाडवा असो किंवा अक्षय तृतीया, श्रीखंड पुरीचा बेत तर हवाच हवा. वटपौर्णिमा, आषाढी एकादशी किंवा संकष्टीचा उपास असू दे, साबुदाणा वडा, साबुदाण्याची खिचडी किंवा उपासाचा थालीपीठ यांचा बेत नक्कीच असतो. माघी गणपती असू देत किंवा भाद्रपदातले सार्वजनिक गणेशोत्सव असू देत, आपल्या लाडक्या बाप्पासाठी घरोघरी उकडीचे मोदक तर केलेच जातात.
दिवाळीला खास महाराष्ट्राचा फराळ हा फारच प्रचलित आहे. चिवडा, लाडू, शेव, चकली, करंजी, अनारसे अशा विविध फराळाच्या पदार्थांनी संपूर्ण महाराष्ट्रात दिवाळी साजरी केली जाते. तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणत संक्रांत साजरी केली जाते. घरोघरी गुळपोळ्या केल्या जातात. होळी रे होळी पुरणाची पोळी ही तर म्हणच आहे. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. अशा विविध सणांनी आणि विविध चवींनी सजलेल्या महाराष्ट्राच्या खाद्यसंस्कृतीचा वारसा पुढे नेण्यासाठी, अगदी साता समुद्रापार नेण्यासाठी आम्ही sapre foods कायमच प्रयत्नशील आहोत आणि याचा आम्हाला फार अभिमान आहे. आम्ही जो हा वसा घेतलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी आम्हाला तुमच्या शुभेच्छांची आवश्यकता आहे. महाराष्ट्रावर प्रेम करणाऱ्या सर्व बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप धन्यवाद. Sapre Foodsचे आमचे सर्व पदार्थ तुम्हाला आमच्या वेबसाईटवर म्हणजेच sapre foods dot कॉमवर मिळतील. तसंच ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर देखील ते उपलब्ध आहेत. Sapre Foodsचे आउटलेट्स दहिसर, बोरिवली, कांदिवली, विलेपार्ले, ठाणे आणि शिवडी येथे देखील आहेत. तेथून देखील तुम्ही ते विकत घेऊ शकता किंवा स्विगी झोमॅटोवर देखील तुम्ही ऑर्डर करू शकता. अपना बाजारच्या सर्व शाखांमध्ये आमचे पदार्थ तुम्हाला मिळतील, तेथून देखील तुम्ही ते विकत घेऊ शकता. तर आमच्या Sapre Foodsच्या पारंपरिक महाराष्ट्रीयन पदार्थांचा आस्वाद घ्या आणि त्याबरोबर तुमच्या सणांचा आनंद द्विगुणित करा. धन्यवाद.